कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा Siddhant Shirsat याच्यावर एका विवाहित महिलेने फसवणूक तसंच मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप केलाय. त्यांच्या विरोधात ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत नोटीस बजावण्यात आली आहे. मानसिक शारीरिक छळ, फसवणूक, धमकी आणि हुंडा प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही करण्यात आली आहे. साम टीव्हीच्या वृत्तानुसार सिद्धांतने या महिलेशी लग्न केलं होतं असा दावा करण्यात आलाय. सिद्धांत याने आता नांदवायला नकार दिला. तिने छत्रपती संभाजीनगरला येण्याचा आग्रह केला, पण तिला येऊ दिलं नाही. तिला मुंबईतच राहायला सांगितलं. तिच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला असा वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी आरोप केला आहे. मला फोन करू नको, पोलिसांकडे गेलीस तर तुझं कुटुंब संपवेल अशी धमकी सिद्धांतने दिल्याचा आरोप या महिलेने केलाय. सिद्धांत याने 2 वर्षांपूर्वी 14 जानेवारी 2022 रोजी तिच्यासोबत कुटुंबासमोर रीतिरिवाजानुसार बौद्ध पद्धतीने लग्न केलं. त्याचे पुरावे देखील आपल्याकडे असल्याचं विवाहित महिलेने या नोटीसमध्ये म्हटलंय. दरम्यान सिद्धांत सोबतच्या संबंधातून मला गर्भधारणा देखील झाली होती, मात्र त्यांनी जबरदस्तीने गर्भपात करून घेतला असाही आरोप आहे. महिलेने Siddhant Shirsat विरोधात 20 डिसेंबर 2024 रोजी तक्रार दाखल केली होती. मात्र त्याचे वडील संजय शिरसाट मंत्री असल्याने पोलिसांवर दबाव टाकण्यात आला, त्यामुळे कारवाई झाली नाही असा आरोपही या कायदेशीर नोटीसमध्ये करण्यात आलाय. 7 दिवसांच्या आत तिला नांदवण्यासाठी आम्ही सिद्धांत शिरसाटला कायदेशीर नोटीस दिली आहे, अन्यथा महिला अत्याचार कायद्यासह 3 केसेस दाखल करण्याचा इशारा महिलेचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी दिला आहे. राजेंद्र हगवणेचं प्रकरण ताजं असताना आता शिरसाटांच्या मुलावरही असे गंभीर आरोप झाल्यामुळे सत्तेचा गैरवापर होतोय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या प्रकरणात पुढे काय होतं याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.